सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण रोज गंगापूर तालुका असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पैठण असेल, या सगळ्या विभागातले आपण रोज आपल्याला कापूस भावा कापूस भावाबद्दल आपण माहिती देत असतो शेतकरी मित्रांना. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बोधेगाव या गावामध्ये आणि आपल्यासोबत हे व्यापारी आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात की अहिल्यानगरमध्ये एकंदरीत कापसाची काय स्थिती आहे, कापसाची आवक कशी आहे आणि कापसाला बाजारभाव कसा मिळत आहे. त्यापूर्वी काका, तुमचं नाव काय आहे?
बाबा बाबासाहेब ढोकळे.
जवळ घ्या थोडं सर. बरं, किती वर्षापासून कापूस खरेदी करता तुम्ही?
पंधरा वीस वर्ष.
पंधरा वीस वर्षापासून तुम्ही कापूस खरेदी करताय. तर यावर्षी तुम्हाला काय जाणवतं दरवर्षीपेक्षा कापसाबद्दल आता?
काय चांगलं काय आता हे क- खराब माल जर आला तर हे जसा माल असेल तशा पद्धतीत कापूस भेटेल.
म्हणजे आता क्वालिटी वगैरे कशी येते कापसाची दरवर्षीपेक्षा?
तर क्वालिटी क्वालिटी जर चांगली आली तर समजा सात हजार एकाहत्तर रुपयापर्यंत माल घेतो आम्ही.
सात हजारापर्यंत समजा तुम्ही जर चांगली क्वालिटी आली तर.
हा, एकाहत्तर रुपयापर्यंत चांगली सात हजार.
बरं, ह्या अतिवृष्टीमुळे कापसाची आवक कशी या वर्षी आता एकदम कमी झालेली आहे.
कमी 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 कमी.
दरवर्षी शंभर टक्के कापसाची आवक असते, यावर्षी डायरेक्ट आपण पन्नास टक्के म्हणलं तरी चालेल.
नाही नाही, कमी नाही काय आहे, शा- शासनाची खरेदी चालू होईपर्यंत आहे का आता हे थोडेफार लोक किरकोळ कारकोळ आणून घालतात ना, हे लोक चालू होते ब थकीचे माल आहेत.
हा हा हा
आम्ही सांगतो लोकांना जोपर्यंत मार्केटचा हे होत नाही तोपर्यंत.
हा बरं मित्र, आपण बघतो की व्यापारी सगळे लोक म्हणत असतात की व्यापारी हे शेतकऱ्यांची लूटमार करतात, पण एकमेव व्यापारी आपल्याला सापडले ते काय म्हणतात, आम्ही शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही थप्पीचा कापूस घालू नका, सध्या कापूस स्टोर करून ठेवा, खर्चा करतो आपलं म्हणजे रोजचा खर्च असेल तेवढा आठवड्याचा तेवढा तुम्ही कापूस घाला, पण कापूस स्टोर करून ठेवा.
हा खर्चापुरता किरकोळ कापूस घाला असं आम्ही सांगतो.
हे देखील शेतकऱ्याची हिताची गोष्ट करत आहेत. तर काका, तुम्ही भाव वाढेल का कापसाचा याच्यानंतर काय होईल?
नाही, ज्यावेळेस शासनाची खरेदी चालू होईल त्यावेळेस साडेसात हजार रुपये कापूस शंभर टक्के विकणारच आहे.
हा
कारण कसं
हा आज सी सी आयने जर खरेदी करायला सुरुवात केली तर कापसाचा नक्कीच भाव वाढेल.
हा हा.
नक्कीच मित्रांनो, जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.